The Daily Update News.
Darwha Bori Arab येथे दहा दिवस चाललेला गणेशोत्सवाचा समारोप रविवारी झालेल्या गणेश विसर्जन मिरवणुकीने उत्साहात झाला. सकाळपासूनच गणेश मंडळांनी बाप्पाला निरोप देण्यासाठी मोठ्या थाटामाटात तयारी केली होती. ढोल, ताशा, डीजेच्या तालावर नाचणारे युवक, पारंपरिक वेशभूषा तसेच आकर्षक सजावट केलेले रथ हे मिरवणुकीचं मुख्य आकर्षण ठरले. संपूर्ण शहर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषाने दुमदुमून गेले. प्रत्येक मंडळाने आपापल्या कल्पकतेने सजवलेल्या मूर्तीच्या रथातून धार्मिक केले. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनानं मोठ्या संख्येने लाडखेड पोलीस कर्मचारी तैनात केले होते. लाडखेड पोलीस ठाणेदार श्री विनायक लंबे एपीआय तसेच रामकिशन जायभाय पी एस आय पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी तसेच सीसीटीव्हीद्वारे मिरवणुकीवर नियंत्रण ठेवले. मिरवणूक मार्गावर संध्याकाळपासून मध्यरात्रीपर्यंत सुरू राहिलेल्या या विसर्जन मिरवणुकीत दुधगाव, हातगाव, दहिफळ, सावळी, लाडखेड नागरिकांनी सहभाग घेतला होता. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू न देता शांततेत विसर्जन सोहळा पार पडल्यामुळे पोलीस प्रशासन आणि गणेश मंडळांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.